मस्त खुसखुशीत असे डाळ वड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. डाळवडे तुम्ही नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत किंवा डिनरला सुद्धा खाऊ शकतात, खूप टेस्टी लागतात. तर त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम चण्याची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर एका मोठ्या बाउलमध्ये घातलेली आहे आणि तीन चार वेळा व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. ही डाळ आपण व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता ती आपण दोन तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. कमीत कमी एक तास तरी तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवा. तर इथे मी तीन तास हे भिजत ठेवणार आहे. तीन तास भि-, जास्त भिजल्याने आपली ती डाळ आपण बॉईल वगैरे करणार नाहीत, त्यासाठी ती वाटण्यासाठी आपल्याला चांगली वाटली जाईल. तर तीन तासानंतर ही मी डाळ पाणी काढून घेतलेलं आहे आणि अशी चाळणीमध्ये घालून ठेवलेली आहे. पहा, छान मोडते आहे, एवढी चांगली भिजलेली आहे. तर आता आपण ह्या मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर ही संपूर्ण आता थोडीच डाळ घेतलेली आहे मी, त्यासाठी सगळी डाळ घातलेली आहे. कढीपत्ता घालायचा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिरच्या घालायच्या आहेत, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरच्या वापरू शकता. एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. तर असा हा बारीक थोडासा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे नाहीतर कधी कधी ते अख्खं राहू शकते. दोन तीन पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा अशा थोड्याशा बारीक चिरून घालायच्या आहेत. आलं आणि लसूण थोडंसं चिरून घातल्याने ते एकसारखी डाळ वाटली जाते. एक चमचा जिरे घ्यायचा आहे. एक चमचा धने पावडर घेतलेली आहे, तुमच्याकडे अख्खे धने असले तर ते घालू शकता. एक टीस्पून बॉटल मसाला घेतलेला आहे, तुमचा मिक्स मसाला वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे मी हिंग घेतलेला आहे, पाव चमचा घालायचा आहे. तर हिंग असं संपूर्ण ते का कव्हर न काढता फक्त थोडंसं भोग पडायचं, चांगलं ते हिंग निघते. आणि चवीनुसार एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर हे सगळं आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर एकदा हे असं वाटून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी अशी डाळ ही मिक्स झालेली आहे. पण ही आपण डाळ थोडीशी अख्खी ठेवणार आहोत, पण जास्त जरा अख्खी आहे. तर पुन्हा एकदा वाटलेली आहे आणि छान मस्त अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे, म्हणजे ती मध्ये मध्ये डाळ अख्खीसुद्धा राहिली पाहिजे. तर त्या वड्याला छान टेस्ट येतो फ्राय केल्यानंतर. तर दोन वेळा ही वाटून घेतलेली आहे. आता ही वाटलेली डाळ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ चांगली भिजवून घेतली म्हणजे ती छान मस्त वाटून होते. तर आता आपण ह्यामध्ये एक छोटा कांदा घेतलेला आहे, अगदी छोटा, अगदी बारीक चिरून घालायचा आहे. कांदा घातल्याने ह्या वड्याला खूप छान टेस्ट येते. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. डाळ वड्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आणि डाळ वडे कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला लागेल तसं आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. पण त्या अगोदर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला तांदळाच्या पिठाची किती गरज आहे ते कळेल. त्यासाठी प्रथम हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे तांदळाची पिठी घालणार आहोत. तर प्रथम एक चमचा घातलेला आहे, मिक्स करून घेऊया आणि गरजेनुसार आपण ही तांदळाची पिठी घालणार आहोत. हे डाळ वाटतेवेळी आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही.
चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वडे याचे कसे होतात ते पाहूया, कारण हे डाळाचे वडे जरा पातळ केल्याने ते एकदम कुरकुरीत होतात. तर हे पहा, अशा प्रकारे ही टिक्की होते, पण आपल्याला थोडीशी पातळ करायची आहे, तर त्यामुळे पुन्हा आपण एखादा चमचा तांदळाचं पीठ घालणार आहोत. मी दुसरा एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी दोन चमचे वापरलेले आहेत, तुम्हाला दोन किंवा तीन सुद्धा लागू शकतील, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही ते वापरायचं आहे. तर आता आपण ही टिक्की बनवायला घेऊया. चांगलं असं मिक्स झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपली ही टिक्की बनवायची आणि ह्यापेक्षा पातळ पाहिजे, पण ते तळतेवेळी आपण पुन्हा एकदा प्रेस करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे सगळे आपण डाळवडे बनवून ठेवूया. अगदी नाक्यावर मिळतात तसे असे खमंग खुसखुशीत वडे, जसे आमच्या इथे निर्मळच्या नाक्यावरती हे च डाळीचे वडे मिळत होते. तर हे वडे तुम्ही बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये, आयत्या वेळी फ्राय करून घेऊ शकता, किंवा असंच हे बॅटर ठेवून तुम्ही वेळेवरती असे वडे बनवायचे आणि फ्राय करून घ्यायचे गरमागरम. तर ह्या डाळ वड्यासाठी आपण झटपट अशी एक चटणी पाहणार आहोत. ह्यासाठी मी एक छोटं बाऊल इथे खोवलेला नारळ घेतलेला आहे, चणा डाळ घेतलेली आहे, रोस्टेड चणा डाळ एक चमचा घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे एक पाकळी आणि आल्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमचं कमी तिखट कसं पाहिजे त्याप्रमाणे वापरायचे आहेत. आणि कोथिंबीर घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा दही घ्यायचा आहे. दहीने सुद्धा ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर पाणी न घालता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर छान वाटलेलं आहे हे पहा, चांगली आपलं नारळ वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेतलेली आहे आणि छान मस्त अशी हे पहा चांगली चटणी आपली वाटून झालेली आहे. तर तुम्हाला पाण्याची आवश्यकता जास्त पातळ हवी असल्यास तुम्ही आता पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे मी बाउलमध्ये ही चटणी काढून घेतलेली आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी इथे मी एक चमचा फक्त तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी राई घातलेली आहे. राई छान तडतडल्यानंतर आपण लगेच त्यामध्ये कढीपत्ता घालून झाकण द्यायचं आहे, कारण ते तेल अख्खं बाजूला उडते. त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि दोन मिनटं झाकून ठेवलेलं होतं. ती छान मस्त अशी आपली ही फोडणी तयार झालेली आहे, चटणीवर घातलेली आहे. आता थोडीशी मिक्स करून घेऊया. राईच्या फोडणीचा मस्त सुवास येतो आहे. तर चांगली ही मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण चटणी बाजूला ठेवूया आणि वडे आता गरमागरम फ्राय करायला घेऊया. त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर नंतर वेस्ट होते. तर तेल आता तापलेलं आहे, अगदी मीडियम गॅसवरती आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तर एक एक वडे घालून हे आपण आता फ्राय करून घ्यायचे आहेत. तर वडे घातल्यानंतर लगेच त्याला चमचा वगैरे लावायचा नाही, नाहीतर ते चमच्याला वगैरे चिकटते आणि वड्याचा शेप बदलतो.
तर थोडंसं अगदी अर्धा मिनिट झाल्यावर आपण असं चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. वडे तव्यात टाकतेवेळी आपण ते पुन्हा एकदा प्रेस करायचे आहेत, थोडेसे पातळच करायचे आहेत, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात, खमंग होतात. आणि त्यानंतर फिरवून घ्यायचे आहेत दोन मिनिटांनी आणि असे कुरकुरीत होईपर्यंत आपण दोन तीन वेळा असे फिरवून घ्यायचे आहेत. आमच्या Vasai Kitchenच्या चॅनलवरती आमच्या वसईची पारंपरिक रेसिपीज भरपूर मी दिलेले आहेत. तर विशेषतः नवीन जनरेशन आहे त्यांच्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी ज्यांना ह्या आमच्या वसईच्या पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर नक्की आमच्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्च करा, तुम्हाला ते पाहायला मिळतील. तर आता आपण दुसरे वडेसुद्धा असेच फ्राय करून घेऊया. सणावारासाठी किंवा आपल्याला आपल्या मुलांना घरचं खाऊ द्यायला बरं वाटते, तर त्यासाठी आमच्या ह्या पारंपरिक रेसिपीज मी भरपूर आमच्या चॅनलवरती दाखवलेल्या आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची मी लिंक दिलेली आहे. विशेषतः करंजी रेसिपी यूट्यूबवर प्रथमच आमच्या चॅनलवर तुम्हाला एवढी डिटेलमध्ये पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे शिंगोळ्या, सामट्या, बेसन लाडू अशा भरपूर रेसिपीज आहेत, तर त्या तुम्ही पाहू शकता. तर आपली ही वडे मस्त कुरकुरीत खमंग असे वडे तयार झालेले आहेत. तर ही नारळाच्या चटणीसोबत तुम्ही हे वडे बनवा आणि नक्की ते एन्जॉय करा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.